नमस्कार, आज आपण आलेलो आहे सुतोंडा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो तालुका सोयगाव व जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे हा किल्ला येतो व किल्ल्याची मुख्य आकर्षण जे आहे ते माझ्या मागे आपण पाहू शकतो.
हा जो दरवाजा आहे कातळात कोरलेला तो या किल्ल्याचे मुख्य आकर्षण आहे. गडावर येण्यासाठी साधारण 40 ते 45 मिनिट लागतात व आपण आता या महादरवाजापाशी आलेलो आहे व पूर्ण किल्ला पाहणार आहे आपण. तर चला सोबत पूर्ण किल्ला पाहू. सुतोंडा किल्ला उर्फ नायगावचा किल्ला हे पाहू शकतो समोरचा आपण आलेलो आहे. सोयगाव तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील हा गिरिदुर्ग आज आपण करणार आहोत. तर चला सुरुवात करू. किल्ले सुतोंडा. समोर नायगाव आहे. नायगावच्या मागील बाजूस, नायगावच्या पाठीमागील बाजूस आल्यानंतर हा असा आपणाला रोड गेलेला आहे, कच्चा पायवाट गडाच्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे. साधारण आपणाला अर्धा तास लागतो गडावर चढण्यासाठी, किल्ला पाहण्यासाठी साधारण एक तास धरून चला. सुंदर किल्ला आहे, पाहणार आहोत आपण पूर्ण आज. तर चला गड सफर चालू करू. याची पायवाट आहे गुरांची व्यवस्थित अशी गडावर जाण्यासाठी. रस्ता चुकण्याची शक्यता नाही, अजूनपर्यंत तर काही जाणवली नाही. मळलेली पायवाट आहे. पण जो भुयारी मार्ग आहे कातळात कोरलेला, अखंड कातळात कोरलेला जो मार्ग आहे त्या मार्गाने जाणार आहोत व येताना आपण जो भुयारी मार्ग आहे त्या भुयारी मार्गाने आपण येणार आहोत. पूर्ण व्हिडिओ नक्की आणि नक्की पहा. सर्व माहिती या गडाची देण्यात येणार आहे आपणाला. अपरिचित ठिकाणी जी जी आहेत या गडावरून आपणाला अंतूर हा किल्ला पाहण्यास भेटतो, त्याचे आपण दर्शन देऊ.
अशा या पायवाटेने आपण आलेलो आहे. छोटेखानी किल्ला आहे, परंतु अवशेष संपन्न किल्ला आहे. खूप मोठ्या प्रमाणात चांगले अवशेष आपणाला पाहायला भेटणार आहेत गडावर. गाडी लावल्यापासून आपण या ठिकाणी 5 मिनिटात पोचून गेलेलो आहे. हे बघा, आपण आता बरोबर 7:30 वाजलेले आहेत व आपण आता गडफेरी चालू करत आहोत. या रस्त्यातून आपण पुढे निघालेलो आहे. या बाजूला पठार आहे. आपण आता आलेलो आहे या बाजूच्या. या ठिकाणी पायवाट दिसत आहे आपणाला गेलेली. अशा या पायवाटेने आपण आता गडाच्या दिशेने प्रस्थान करू. थोडं रस्त्याबाबत कन्फ्यूज होतो आपण, परंतु शेवटी आपण व्यवस्थित पायवाटेने आलेलो आहे. या सरळ रस्त्याने आपणाला यायचं होतं असं, परंतु आपण त्या तिथून पलीकडे गेलो व या झाडीतून आपण पुन्हा व्यवस्थित असे मार्गाला लागून आता आपण किल्ल्याच्या दिशेने प्रस्थान करत आहे. मला असा हा मार्ग पाहण्यास भेटत आहे. पोचून जाऊ आपण लगेच आता. रानामध्ये सकाळी सकाळी आपणाला नीलगाईने दर्शन दिलेलं आहे. असं 10 मिनटं झाले आपण आपली चालक चालू करून. हे पाहू शकतो वरील बाजूस. पण किल्ल्याला वळसा घालून जाणार आहे. खालील भाग पाहू शकतो आपण, खालचा भाग. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झाडी वगैरे आहे.
गडाला पूर्ण वळसा घालून आपण आता बॅक साईडला आलेलो आहे. <clears throat> जो सोपा रस्ता आहे त्या रस्त्याने आपण आलेलो आहे. 20 मिनटं झालं आपण चालू केलेले, अजून एक 10-15 मिनटं लागतील आपणाला गडावर पोहोचण्यासाठी. वरील बाजूस आपणाला गडाची तटबंदी अशी पाहायला भेटत आहे ठिकठिकाणी. या ठिकाणी सुतोंडाकडे जाण्याचा मार्ग असा बोर्ड लिहिलेला आहे, म्हणजे आपण आलेलो आहे तो व्यवस्थित मार्गाने आलेलो आहे. बहुतेक बरेच दिवस कोण गडावर आलेलं दिसत नाही, त्यामुळे या ठिकाणी पालापाचोळा किंवा झाडे अशी साईडनं वाढलेली पाहायला भेटत आहे आपणाला. अर्धा तासाच्या चालीनंतर आपणाला महादरवाजासमोर पाहायला भेटत आहे. एक 5 मिनिटात आपण गडावर पोहोचून जाऊ. समोर पाहू शकतो आपण महादरवाजा, तो मेन गडाचे जे अट्रॅक्शन आहे त्या ठिकाणी आपण पोहोचत आहे. या ठिकाणी आपण आता असा मार्ग आहे जाण्यासाठी, या मार्गाने आपण जाऊन तसं महादरवाजापाशी पोहोचणार आहोत. 5 मिनिटात पोहोचून जाऊ. या ठिकाणी एक थोडासा अवघड किंवा निसरडा टप्पा आहे समोर, या ठिकाणी पाहू शकतो जे येत आहे. एवढा निसरडा टप्पा पार करून आल्यानंतर आपण महादरवाजापाशी पोहोचून जातो. बरोबर आपणाला या ठिकाणी येण्यासाठी जवळपास 40 मिनिटाची वेळ गेलेली आहे. थोडी काटेरी झाडं होती त्यामुळे थोडं येण्यासाठी थोडा वेळ लागला, नाहीतर अर्ध्या तासात आपण महादरवाजापाशी पोहोचून गेलो असतो. चला आलो आहे आपण. या ठिकाणी दरवाजा आहे तो खूपच वेगळ्या पद्धतीचा आहे. आपण जर देवगिरीचा पहिला किल्ला त्याचा व्हिडिओ पाहतो मी, देवगिरीवर जसा भुयारी मार्ग आहे किंवा कोरीव काम आहे दरवाजाचं, त्याच पद्धतीचं या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण. अशा या दरवाजातून आपण आत जाणार आहोत. हे पाहू शकतोय खूप मोठा डोंगर हा कापून असा या ठिकाणी भुयारात.
बाकी काहीच नाही प्रॉब्लेम मित्रांनो, फक्त हे त्याचे काटेरी झाड आहेत त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होत आहे. तरी आपण वर आलेलो आहे व येथे कातळात कोरलेला दरवाजा गडावर जात आहे. चला आता आपण जाऊया. तर चला,
किल्ल्याचे मुख्य आकर्षण जे आहे तो हा दरवाजा बोलू शकतो आपण. पाहू शकतो या ठिकाणी. हे पाहू शकतो गडाचे मुख्य आकर्षण. आणि वरती पाहिलं तर आपल्याला शरभ पाहायला भेटत आहे, शरभ शिल्प त्या ठिकाणी. मुख्य गडामध्ये प्रवेश करत आहोत, हे पाहू शकतो. असा हा भुयारी मार्ग बोलू शकतो. या अशा दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश करतो. पायऱ्यासुद्धा व्यवस्थित कातळात कोरलेल्या आहेत. याचं मुख्य आकर्षण गडाचं जे आहे ते आपण गडफेरी करण्यास सुरुवात करू. वरील बाजूस आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे पूर्ण. पाहू शकतो या बाजूची ही अशी तटबंदी आहे, व्यवस्थित पाहायला भेटत आहे आपणाला. या तटबंदीतून आता आपण पुढील बाजूस जात आहे. हा नायगावचा भाग आहे व गडाला पूर्ण वळसा घालून आपण आलो होतो. आपण आता मुख्य दरवाजातून आत आलो, परंतु जाताना आपण चोर दरवाजा आहे व त्या चोर दरवाजापाशी आपणाला एक लेणी आहे, ती लेणी पाहायला आपण जाणार आहोत. या बाजूने गडावर जाण्याचा मार्ग आहे.
याही ठिकाणी कातळात कोरलेले काम पाहायला भेटत आहे. वरच्या बाजूस तटबंदी याची पूर्ण. आपण महादरवाजातून आल्यानंतर पुढं पुन्हा महादरवाजाच्या बाजूला वळतो व त्याच्यानंतर आपण गडावर प्रवेश करतो. ते पाहू शकतो, अशा मार्गाने आपण गडावर प्रवेश करतो. या बाजूला मुख्य दरवाजा आहे, महादरवाजा. अशा या समोरच्या मार्गाने आपण आलो होतो. या ठिकाणी खिंड फोडून आता महादरवाजा केलेला आहे व तसंच या मार्गाने आपण आता आत आलेलो आहे. पुढे आल्यानंतर त्या ठिकाणी वळून यूटर्न घेऊन पुन्हा आपण वरती जाणार आहोत गडावर. आणि हा या दुसऱ्या बाजूचा रस्ता पूर्ण हे गवताळा अभयारण्यात असणारा किल्ला आहे. हे पाहू शकतो याचा परिसर. पाण्याची टाकी किंवा खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आपणाला गडावर पाहायला भेटतात. सर्व अवशेष आपण व्यवस्थित पाहू. आपण आता गडाच्या दुसऱ्या दरवाजापाशी पोचत आहे. उद्ध्वस्त दरवाजा आहे हा. हे पाहू शकतो असा या ठिकाणी तटबंदी आहे. काही पायऱ्या कातळात पाहायला भेटतात आपणाला. हे पाहू शकतो असा दरवाजातून हा मुख्य. आपण आता उद्ध्वस्त दरवाजातून आत आलेलो आहे व आता आपणाला बुरुज, पाण्याची टाकी, अवशेष, इतर अवशेष पाहायला भेटणार आहेत. चला, उद्ध्वस्त दरवाजा जो आहे, जो दुसरा दरवाजा आहे, त्या ठिकाणावरून थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असं एक खामटाका पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण, असं खामटाका आहे या ठिकाणी. तसेच वरच्या बाजूसुद्धा एक खामटाका आहे, तेही पाहू आपण.
या ठिकाणी आपणाला पायऱ्या पाहायला भेटत आहेत अशा, व त्या पायऱ्या बघत आपण आता पाहू काय भेटते का पाहायला आपणाला. या ठिकाणी एक लेन आहे खालच्या बाजूस, ते आपण पाहणार आहोत. पहिलं टाका आहे हे, त्याच्या जरा पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला अजून पाणी टाकी ही अशी पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो बुजलेलं पाण्याचं टाका आहे, त्याच्या बाजूला खांब टाकीसुद्धा आहेत, तेही पाहू आपण. हे पाहू शकतो हे असं तो खूप मोठा समूह आहे, पाहू शकतो खूप मोठा हा पाण्याचा टाक्यांचा समूह आहे. या ठिकाणी दरवाजासुद्धा आहे, आतील बाजूस खूप मोठा असा हे पाहू शकतो. असं खांब टाकं पाहून झाल्यानंतर आता आपण गडाच्या पुढील बाजूस जात आहोत. त्या ठिकाणी अजून पाण्याची टाकी आहेत आपणाला, ती पाहायची आहेत. वरती रोड गेलेला आहे, गडाच्या वरच्या बाजूस जाऊ. या ठिकाणावरून असा वर गेलेला मार्ग आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी एक टाका असावा सध्या. हे एक बुजलेलं टाका आहे, हे सुद्धा खूप मोठा आहे, लांबपर्यंत पाहायला भेटत आहे. गडावर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची टाकी पाहायला भेटतात. हे पाहू शकतो आपण. आपण जर या ठिकाणापासून सुरुवात केली तर आपणाला पूर्ण आता पाण्याची टाकी पाहायला भेटणार आहेत. भरपूर प्रमाणात पाण्याची टाकी आहेत. हे खांब टाका आहे, तेही पाहू आपण. पाहू शकतो याचा.
प्रथम आपण हे जे खामटाक आहे ते पाहू शकतो आपण. हे असं खामटाक आहे, याला खांब आहेत मोठे. या टाक्यांचा समूह पाहून आपण आता पुढील बाजूस जे पाण्याचे टाके आहेत ती पाहायला जात आहे. तर चला, थोडं पुढे आल्यानंतर लगेच आपणाला असा हा दुसरा समूह पाहायला भेटतो. एक समूह म्हणण्यापेक्षा छोटंसं आहे, समूह बोलण्यापेक्षा छोटंसं आहे पण व्यवस्थित आहे, पाणी भरपूर आहे. हे टाकं पाहून झाल्यानंतर आता आपण पुढील बाजूस जे टाकं आहे ते पाहायला जात आहे. हे असं टाकं आहे पुढच्या बाजूस. व आता इथून पुढे अखंड पाण्याच्या टाक्यांचा समूह चालू झालेला आहे
जसे की खाली आपल्याला खूपच सगळे पाण्याचे टाके पाहायला भेटले आहे व येथूनही खूपच सगळे आपल्याला त्या दरवाजापर्यंत पाण्याचे टाके आहे. व या नायगावचा किल्ला, सुतोंडाचा किल्ला याच्यावर पाण्याच्या टाक्यांची बिलकुल कमी नाही आहे, म्हणजे जास्त तर ह्याच्यावर पाण्याचे टाकेच आहेत व थोडेसे दरवाजे आहेत व एक चोर दरवाजा आहे.
व इतर अवशेषसुद्धा आहेत. तर चला पाहू आपण व्यवस्थित किल्ले सुतोंडा. या ठिकाणी दुसरा पाण्याचा टाका पाहायला भेटत आहे. ते बघून आले की लगेच आपणाला हे असे खामटाके पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी अशी मालिका आहे, हे पाहू शकतो. ते समोरच्या बाजूस एक खामटाक आहे, मोठे आहे, ते जायला येईल बहुतेक, बघू आपण प्रयत्न करू. हे पाहू शकतो असं कातळ पाहायला भेटत आहे. समोरचा जो लेणी समूह आहे हा खामटाक आहे, खूप मोठा आहे, परंतु त्या ठिकाणी आपणाला जाता येत नाही पाणी असल्यामुळे. पाहू शकतो आपण, खूप मोठा आहे समूह, तो पिण्यायोग्य असा बहुतेक. या बाजूला आलो की आपणाला खूप मोठ्या प्रमाणात याही ठिकाणी ही पाण्याची टाकी पाहायला भेटत आहेत अशी.
हे पाहू शकतो असं आपणाला या ठिकाणी पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहायला भेटत आहे व हा एक दरवाजा असावा महादरवाजाकडे जाताना, बालेकिल्ल्याकडे जात असताना महादरवाजा पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो असं वस्तू. बालेकिल्ल्याचा जो भाग आहे त्या बालेकिल्ल्याकडे जात आहे. हे पाहू शकतोय आपण. असे आपणाला वर टॉपला बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. हा बालेकिल्ल्याचा भाग, गडाचा सर्वोच्च भाग पाहायला भेटत आहे आपल्याला. असे रूम आहेत, रूम्स. गडाचा भाग. आता आपला किल्ला पाहून झालेला आहे. आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. पाहू शकतोय आपण मुख्य दरवाजाचा भाग किंवा जो येण्याचा मार्ग आहे तो आहे ह्या बाजूला आहे. या अवशेष गडाचे, बालेकिल्ल्याचे पूर्ण पाहायला भेटत आहेत. असा बालेकिल्ल्याकडे येण्याचा मार्ग आहे. या बाजूला जास्त अवशेष नाहीत. पाहू शकतो असा मार्ग आहे. खालच्या बाजूला काय आहे का आपण पाहू. या बाजूला काही अवशेष भेटत नाहीत पाहायला. समोर दिसत आहे नायगाव. नायगावपासून हा जवळ किल्ला आहे. नायगावचा किल्ला बोलतात याला. गडाचा सर्व भाग पाहून आपण आता परतीच्या मार्गाला जात आहेत. हे पाहू शकतोय बालेकिल्ल्याचे अवशेष तटबंदीचे या बाजूला. सर्व गड पाहिलेला आहे.
चला चला.
या ठिकाणी असा एक बुरुज पाहायला भेटतो आपल्याला, किंवा सॉरी एंट्री गेट आहे हे. शिलालेख वगैरे आहे का पाहू आपण, कुठं भेटतो पाहायला आपल्याला. या गडावरचा गड उतरताना आपण दुसऱ्या विरुद्ध बाजूने उतरणार आहोत. त्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे, तीही पाहणार आहोत आपण व्यवस्थित. हा भाग आपण आता पूर्ण पाहिलेला आहे व आता आपण खाली उतरत असताना या ठिकाणी आपणाला पाण्याची टाकी लागणार आहेत, ती पाहून आपण आपली गडफेरी पूर्ण करू. हे पाहू शकतो या ठिकाणी अशी पाण्याची टाकी पाहायला भेटतात. ही याही ठिकाणी एक आपणाला पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हा एक मोठा तलाव आहे. आपण आता त्या दिशेने खाली उतरणार आहोत.
सुतोंडा किल्ला पाहिलेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
आपण आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. या महादरवाजापाशी आपण आता पोचत आहोत. या ठिकाणी पाहू शकतो लेण्याकडे जाण्यासाठी असा थोडा खडतर मार्ग आहे. अशा लेणी आपणाला शोधायची आहेत लेणी, हे कन्फर्म आहे. फक्त आपणाला ते ठिकाणी जाऊन शोधायचे आहेत. आपण जो कातळात कोरलेला मार्ग आहे त्याच्या बाजूच्या रस्त्याने.
आपण जंजाळा किल्ल्यावर भेटूया.
पूर्ण गड उतरून आपण खाली आलेलो आहे व आता आपण आपल्या
जंजाळा
जंजाळाच्या बाजूने प्रस्थान करणार आहे.
गडावर जाताना आपल्याला येथे हा बोर्ड आहे, पाहू शकतो.
व पाठीमागील बाजूस पाहू शकतो आपण सुतोंडा व या ठिकाणी एक देवीची वास्तू आहे व त्या ठिकाणी हनुमानरायाचं मंदिर आहे. ते पाहून आपण आता परतीच्या मार्गाला लागू. चला.
आता आपण हनुमानरायाचे दर्शन करून घेऊया. तर ही पाहू शकतो एक मूर्ती आहे व समोर एक वास्तू सुद्धा आहे. तर आपण आता दर्शन घेतलेले आहे हनुमानरायाच्या मूर्तीचे. सुतोंडा या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.